amol mitkari हे राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणाले. त्यानंतर अकोल्यात अमोल मिटकरींच्या गाडीचा पाठलाग करत मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांची गाडी फोडली. अगदी मिटकरी ज्या कार्यालयात बसले होते तिथे दरवाजावर लाथ घालत प्रवेश करण्याचाही प्रयत्न केला. मोठा गोंधळ तिथे झाला आणि मिटकरींच्या गाडीची तोडफोड झाली. या प्रकरणात तिथे झालेल्या राड्यानंतर मनसे पदाधिकारी जय मालाकोर हा देखील सहभागी होता. राड्यानंतर जय मालाकोरला अस्वस्थ वाटू लागल्यानं अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या राड्यात झालेल्या झटापटीनंतर जय मालाकोर याच्या छातीत दुखत होतं, त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते, पण त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाला या घटनेमुळे वेगळं वळण लागलंय. यावरच बोलताना बच्चू कडूंनी कुणाची बाजू घेतली आहे पहा.
हल्ला करणाऱ्यांचाच मृत्यू झाला असं कसं शक्य आहे?
हा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला.
ते हृदयविकाराचा झटका आला.
हृदयविकाराचा. मिटकरीचं का बरं हल्ला केला माहीत नाही, तसं चांगलं आहे ते मिटकरी.
राज ठाकरे बद्दल त्यांनी विधान केलेलं होतं,
राज ठाकरेवर.
हां,
सुपारीबाज आहे म्हणून.
राज ठाकरे हे सुपारीबाज आहे असं विधान जे आहे ते मिटकरींनी केलं. त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरी हल्ला केला.
असं कोणाला एकदम बोलू नये ना. कसं आहे, आपण कोणावर बोलताना, आरोप करताना सुपारीबाजचा अर्थ मोठा निघतो, त्यांना कार्यकर्त्याला संताप येणं साहजिक आहे.
त्याच्या आधी तुमच्यावर पण टीका, सातत्यानं ते टीका करत असतात.
ते टीकेमुळेच राजकारणात आहे, त्यांना टीकेसाठीच ठेवलं आहे.
तर amol mitkari हे तसे चांगले आहेत, पण सुपारीबाज शब्दाचा मोठा अर्थ निघतो असं बच्चू कडू म्हणालेत. एक प्रकारे मिटकरींनी टीका केली ती अयोग्य असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. गाडीची तोडफोड करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केलंय. त्यामुळे मनसेविरुद्ध amol mitkari हा वाद आता आणखीन वाढणार असं दिसतंय. मनसेकडून मिटकरींना इशारा देखील दिला जातोय. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी आणि बच्चू कडू यांचं मत याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.